रामकृष्ण हरी, जय गजानन, जय श्रीहरी. माऊली, तुमचा आधी परिचय सांगा.
मी गणपत सीताराम पतंगे, राहणार सोनोळा, हल्ली मुक्काम आंबेजोगाई.
आणि हे आपण ज्या ठिकाणी गजानन महाराज पालखीला म्हणजे पादुका दिंडीला भोजन दिलं आहे, हे ठिकाण कुठलं आहे?
हे बोरी, आपलं देगुळांबा.
बरं बरं. तर अंबाजोगाई आणि हे देगुळांबा हे अंतर किती आहे अंदाजे?
20 किलोमीटर.
म्हणजे अंबाजोगाईवरून तुम्ही इथपर्यंत 20 किलोमीटर आलात आणि वारकऱ्यांची व्यवस्था केली. तर ही जी पालखी आहे, ही पादुका दिंडी आहे, या दिंडीचा योग तुमच्याकडे कसा काय आला?
या दिंडीचा आमचा बऱ्याच दिवसानं हे होता, पण अनायासे आम्हाला अचानक आम्हाला मिळाली. आम्ही त्याच्यात आमचं भाग्य मानतो.
बरोबर आहे.
हा.
तीन सुवर्ण योग आले. तीन सुवर्ण योग आले.
सांगा.
पहिल्यांदा पालखी आली, दुसऱ्या वेळेस पादुका घरात आल्या, तिसऱ्या वेळेस
जेवण मिळालं.
जेवण मिळालं.
पंगत मिळाली तुम्हाला.
पंगत मिळाली.
तुमचं
सुवर्ण योग आहे, तीन सुवर्ण योग आले, दोन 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 वर्षाचे हे करून.
तर आज तुम्ही दिंडीला जे भोजन दिलं, ते भोजन कशात दिलं?
पुरणपोळी.
पुरणपोळी.
तर पुरणपोळीचं आपण भोजन द्यावं हे तुमच्या मनात इच्छा कशी काय निर्माण झाली?
असं इच्छा झाली की आपण द्यावं एकदा.
कारण संत जर घरी आले तर काय होते?
संत येती घरा तोची दिवाळी दसरा.
हा, म्हणजे आणि पुरणपोळी, दिवाळी आणि दसरा या दोन गोष्टी पुरणपोळीने पूर्ण होतात.
पूर्ण होत.
तर अशा प्रकारे तुम्ही पादुका दिंडीची फार सुंदर व्यवस्था केली. तुम्हाला या दिंडीला भोजन देत असताना जेव्हा वारकरी तुमच्याकडे येतात तेव्हा तुम्हाला नेमकं काय वाटते आणि जेवण करून गेल्यानंतर तुम्हाला काय वाटते?
म्हणजे आनंद वाटतो खूप.
इतका आनंद वाटतो.
सोहळा कधी कधी पालखी येईल, कधी दर्शन होईल, कधी पंगत होईल, असा आनंद आणि एकदा एकदम हे झाल्यासारखं वाटतं.
तर आजचा आपल्या दिंडीमधील शीर्षक आहे आनंद पायी वारीचा.
आनंद पाहिजे.
या निमित्तानं तुमचं या ठिकाणी हितगुज आपलं हे चालू आहे, समय सुरू आहे, ती हितगुज आहे. तर आणखी तुमची काही कोणता बोलू इच्छिता? बोला.
आपल्या इथं म्हणजे गजानन महाराजाची जी मोठी दिंडी येत होती, तशीच आपली पादुकाची जी आहे, जी पायीवारीसाठी जाणारी दिंडी, ती पायीवारीची दिंडी आपल्या गजानन महाराजाची अंबेजोगाईमध्ये जेव्हापासून येते, त्या सुरुवातीच्या काळामध्ये पहिल्यांदा फक्त आमच्या परिसरातून जात होती. त्यानंतर आमच्या घरी आली, घरून नंतर पंगत देण्याचा योग आला आणि हा योग आता पुढं कंटिन्यू चालू आहे. आणि हा सगळ्यांचा परिवाराला, पूर्ण पतंगे परिवाराला, पाहुण्यांना, यांना सर्वांना आनंद देणारा सोहळा हा या ठिकाणी आनंद साजरा करण्याचा योग आम्हाला भेटत आहे. सर्वजण, सर्व कुटुंब, परिवार, मित्र परिवार, सर्व आप्त आप्तेष्ट सर्वजण इथं जमा होतात आणि या सोहळ्याचा आनंद घेतात.
बरोबर आहे. तुम्हा सर्वांना खरंच आनंद मिळतो, त्या आनंदात तुम्ही सहभागी होतात.
हो.
तुम्ही पादुकांकडे बघत असताना, दर्शन घेत असताना तुम्हाला काय भास होतो? गजानन महाराजांच्या पादुकांना बघत असताना, दर्शन घेताना तुम्हाला कोण भेटला तर असं काही वाटते का समोर?
गजानन महाराज भेटले सारखा अनुभव येतो.
म्हणजे प्रत्यक्ष महाराज आपण जरी बघितले नसतील, पण ज्या पादुकांना महाराजांचा हस्तस्पर्श आहे, पदस्पर्श आहे, अशा त्या पादुका तुमच्याकडे आल्या, त्या पादुकांचं दर्शन तुम्हाला घडलं, हे तुमचंही भाग्य आहे. आणि आम्ही त्या दिंडीमध्ये दरवर्षी चालतो, आमचं सुद्धा भाग्य आहे. तर तुम्ही आमच्या दिंडीची चांगली व्यवस्था केली. संत गजानन महाराज संस्थान विश्वस्त ट्रस्टी हे आहेत आणि मी संत गजानन महाराज दिंडीचा दिंडी प्रमुख गजानन महाराज हिरुळकर आपणा सर्वांचे हे आभार मानतो आणि तुम्हाला गजानन बाबा तुमच्या हातून अशाच प्रकारे सर्वांगीण चांगलं कार्य करून घेवो, सर्वांगीण विकासाचं कार्य तुमच्या हातून नेहमी घडो. त्याचबरोबर तुम्हाला सुख, शांती, समाधान, आनंद सदैव लाभो, तुमचा परिवार सुखी राहो. आणि एवढ्या लांबवरून तुम्ही येऊन या वारकऱ्यांची व्यवस्था केली, घरच्या घरी कोणी करत असते, पण एवढ्या दूर येऊन तुम्ही व्यवस्था केली, पण तुम्हाला पुन्हा पुन्हा आणखी शुभेच्छा आणि धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी, जय गजानन, जय श्रीहरी.
जय गजानन.